बघा कांदा भजीचा आज बेत आहे.
आणि भजी खायचं मन झालं.
पप्पांना बाबा भजी खायचं मन झालं, त्यामुळे आज भजी बनवली मम्मीने. तर त्यामुळे पप्पा बघा इथे समोर तुम्हाला द्यायची आहे की सोनल या संडेलाच येते आहे, म्हणजे चौदा तारखेला, दोन दोन तीन दिवसातच येईल, म्हणजे आठवडाभरच जाईल, चौदाला संडेला येईल ती. कारण मीच बोललो, कारण की बाबू नाही तर त्यामुळे घरात कोणालाच काय मन नाही लागत आहे कशातच. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता. वाजले साडेदहा, दहा वाजलेत. तर आता मम्मी इथे बनवते पप्पांच्या आग्रहानं भजी. हे बघा कांदा भजीचा आज बेत आहे.
आणि भजी खायचं मन झालं.
पप्पांना बाबा भजी खायचं मन झालं, त्यामुळे आज भजी बनवली मम्मीने. तर त्यामुळे पप्पा बघा इथे समोर बसलेत, त्यांना भजी खायचं तर मम्मी भजी बनवते. डाळ भात आणि भजी आज काय जास्त खास जेवण नाही. आणि बघूया सोनल कधी येते ते, ते पण एक आहे. दोन गोष्टी आहेत, आता भजी खायचं आणि सोनल येते ते पण विचार आहे, कारण की सोनल बरोबर भाऊ पण येणार इथे मग, त्यामुळे बघा विचार चाललाय माझा की या संडेला आणायचा. तर बघूया, तुम्हाला कळेल ब्लॉगमध्ये की या संडेला येतो की नाही ते. तर चला तो पण मी भजी खातो आणि मग तुम्हाला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो. पहिले भजी खाऊन घेतो आणि जेवण वगैरे घेतो, मग तुम्हाला भेटतो. तर चला थोड्या वेळाने भेटूया. तर गाईज जेवण वगैरे झालेलं आहे, कांदा भजी खाऊन झालेली आहे सगळ्यांचीच. आणि ते मम्मी आवरते, तिचं भांडी वगैरे आवरते. आणि आता काय झोपायची तयारी चालली सगळ्यांची, आणि सगळे झोपणारच आहेत. आणि ते पप्पा पण बसलेत, मी पण माझा आवरत चाललो झोपायला. काय करायचं आहे भाजी वगैरे काय कापायची आहे काय?
ते ते चण्याचं हे चणे आज चणे काच आहे.
हां, आज पण चणे, उद्या पण चणे. आज चणे चणे खाऊन खाऊन डोकं हालत खराब झाले चणे चणे.
मग काय पाहिजे तुला?
काय नको राहू दे, ठीक आहे, चणे तर चणे, तर काय बोलू तुला.
फ्लावर आहे, फ्लावर सापून तुला संध्याकाळी खा मग चणे.
हम्म? हम्म.
मला मामाला पण कंटाळा झालाय चण्यांचा, तर मी ती सॅलड बनवणार, सॅलड टाकून थोडं वेळ घेणार.
बारशाची ज्या काही बारशाला मम्मीने चणे भिजत घातले ते खूप जास्त झाले, सोनलने घातले ते, तर ते जास्त झाले.
मी नाही घातले, सोनाने घातले.
आणि
जास्त नाही घातले, म्हणजे माणसं ती आली नाही.
आणि अजून एक अपडेट तुम्हाला द्यायची आहे की सोनल या संडेलाच येते आहे, म्हणजे चौदा तारखेला, दोन दोन तीन दिवसातच येईल, म्हणजे आठवडाभरच जाईल, चौदाला संडेला येईल ती. कारण मीच बोललो, कारण की बाबू नाही तर त्यामुळे घरात कोणालाच काय मन नाही लागत आहे कशातच, कारण की बाबू नसतं आणि तो पण तिथे राहत नाही, रडतोय आणि झोपत नाही जास्त करून.
नाही लागत, तो पण राहत नाही.
तर बघूया संडेला तर मग आली येणार अशी बोलली आहे ती मला, तर बघूया आता कसं काय करते ती, येते की नाही ते कन्फर्म.
हा, पुन्हा काय चेंज झालं तर.
पुन्हा काय चेंज झालं तर सांगू नाही शकत, बट नक्की येईलच असं वाटतं मला. बघूया किती कधीपर्यंत काय बोलते. आता ती बोलली तर आहे मला व्हॉट्सअपवर की मी येईन म्हणून, पण अजूनपर्यंत काय आता पुढे जाऊन चेंज होईल चान्सेस दिसतात, पण होऊ तर नाही असंच मला वाटतं. तर बघूया काय करते ती.
काय
काय बाय.
बाय काय बाय बाय कुठे बाय कुठे जायचं? मी जाऊ झोपायला.
नाही झोपायचं नाही, कपडे सुकत घालायचे अजून.
हम्म.
कपडे दोनदा धुवून काढले सगळे.
हे खाली टपात ते सुक सुकवायचे आहेत काय?
नाही अजून आहेत कपडे आणि भांडी, काय संपायचं नाव नाही घेत बाबा.
हे सुकवायचे आहेत काय? हम्म.
हां, आज दुसरी वेळ हे कपडे धुवायचे माझे.
हम्म.
हं, अजून ह्यांचे आहेत ती काढले, माझे आहे, तुझे आहेत.
माझे पण सगळ्यांचे कपडे धुवायचे.
नाही.
माझे हालत खराब, मला ते येते झोप आता. काय येते मला झोप. आता आवरायचं आहे, थोडंसं हेल्प करतो मम्मीला आणि मग मी पण जातो वरती झोपायला. थोडा मोबाईलवर होतो आता मी मगासपासून, आता जाऊन जाऊन झोपेन आणि जास्त वेळ थांबणार नाही. बारा वाजलेले ते बघा, बारा वाजलेत आता, बारा सव्वा बारा झालेत. आणि ब्लॉग आता पण आहे, मला पण एंड करायचा ब्लॉग, कारण की जास्त वेळ मी ब्लॉग नाही बनवत, कारण की उशीर होतो मग मला रात्री झोपायला उशीर होतो मग, त्यामुळे तर बघूया किती वाजेपर्यंत मम्मीचं आवडतं. आता थोड्या वेळात आवरेल एखाद्या पंधरा वीस मिनिटात, तर मी जाईन झोपायला. तर चला डायरेक्ट वरती भेटतो तुम्हाला, पुढचा ब्लॉग वरती कंप्लीट करतो, मग तेव्हा भेटेन तुम्हाला. तर चला वरती भेटूया. तर गाईज चला वरती आलो आहे, आता थोडा कचरा वगैरे मारतो आणि अंथरूण घालून मी झोपतो. आता तयारी तर तीच करतोय बघा, बारा वाजून वीस मिनटं झालेत. तर चला पहिले आवरून घेतो, थोडा कचरा वगैरे मारतो, मग तुम्हाला पुढे भेटतो. कारण की थोडा कचरा मारतो, कारण की काल काल मी झोपलो होतो लवकर, कारण की हे बघा थोडासा कचरा आहे इकडे, तर थोडा मग का कचरा मारून थोडा फडका मारून घेतो. सोनल असेल तर सोनल करते, नाही तर मीच करावं लागेल मला आता. तर चला पहिले कचरा वगैरे काढतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. झोपायचं. मम्मी बोलले ही डोअर बंद करू नका, तुला कपडे थोडं I think सुकत घालायचे असतील, ते सुकत घालेल आणि मग मम्मी आवरेल तिचा, जाईल मग ती. तोपर्यंत मी माझा कचरा वगैरे मारून घेतो. चला झाडू घेऊन कचरा मारायला सुरुवात करायला पाहिजे. चला तर मग आज तुमच्यासोबतच कचरा मारू, ब्लॉग मी बंद नाही करत. अरे उचलायला लागेल सगळं वेळेस, कारण की उचलल्याशिवाय तात्पुरतं वरती ठेवतो, नंतर मग आवरतो सगळं. कचरा मारून झाल्यानंतर खाली ठेवेन.
कचरा मारून घेतो गाईज. हे बघा, आवरून घेतलं थोडंसं, तिकडचं सगळं सामान होतं थोडं बाजूला केलं, मारून घेतो कचरा. गाईज कचरा जरा जास्तच आहे, हे बघा इथे दिसतो कचरा खूप जास्त आहे. तर पहिले कंप्लीट करतो कचरा आणि मग तुम्हाला भेटतो. तर चला, तर गाईज लादी वगैरे पुसून झालेली आहे माझी आणि झोपायची तयारी केली. मम्मी याची वाट बघतोय. बघा आता चटई वगैरे घातली आणि झोपेन आता मी, कारण की उद्या सकाळी ऑफिस आहे परत माझं आणि शनिवारी पण मला सुट्टी नाही, कारण की हा नाकात शिवशिवायला लागलं. शनिवारी पण सुट्टी नाही काहीच आणि कारण की शनिवारी सुट्टी नसल्यामुळे मला सोनलला आणायला वाटतं I think संडेला जावं लागेल, नंतर मी शनिवारीच आणलं असतं. आता बघूया कसं काय करतो ते. पण उद्या संध्याकाळी I think मी जाईन सोनलच्या घरी तिकडे. मग बाबूला दोन महिने कंप्लीट होतील उद्या, तर बघूया संध्याकाळी सात नंतर जाईन मी, ऑफिस सुटल्यावरच जाणार, कारण की मला थोडं काम आहे ऑफिसमध्ये, मग ते कंप्लीट करेन आणि मग जाईन. तर बघूया कधी जाता येते ते, कसं जाता येते ते बघतो. उद्या ट्राय करून जर मिळालं मला लवकर जाता तर ब्लॉगमध्ये मी तुम्हाला अपडेट करेनच की मी निघालो ते पाच वाजता. तर चला आजचा ब्लॉग मी काय एंड नाही करत आहे, मम्मी यायचीच वाट बघतोय. पहिले पाणी वगैरे पिऊन घेतो, कचरा वगैरे आणि लादी वगैरे सगळं पुसून झालं इकडचं माझं. म्हणजे लादी पुसून झाल्यानंतर जरा बरं वाटतं, फ्रेश वाटतं, नाहीतर मग ते कसं तरी धूळ धूळ सारखं वाटत राहतं. चला झोप खूप येते guys मला पण. आता जातो झोपायला. सो चला, मी आज ब्लॉग जास्त मोठा नाही करत, एंडच करतो. चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर फेसबुकवर बघताय तर फॉलो करायला विसरू नका. मला माहिती आहे आजचा ब्लॉग खूप बोरिंग होणार आहे आणि मला पण जाणवतं आहे कारण.